मतदारसंघाच्या, माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो. पण अजून भरपूर काम करायचं आहे. आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते Nilesh rane सगळं करणार, एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो.
अ, सर, अ, कुडाळ मालवणमधील अनेक प्रश्न आहेत. दहा वर्ष Vaibhav नाईक होते. नेमके आता तुम्ही कोणते प्रश्न घेऊन सभागृहात येणार आहात?
<clears throat> बघा, मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला उसाड पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं, पण माझा मला त्यांच्यावर टीका करायची नाही. माझ्यावर जबाबदारी मोठी आहे. एकविसाव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे. लोकांनी मला मॅन्डेट दिलेला आहे, मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे.